Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहराच्या विकासासाठी जयश्री देशमुख उत्सुक, नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून लढणार निवडणूक. भारतीय जनता पक्षासाठी तब्बल वीस वर्षे निष्ठेने कार्यरत असलेल्या सौ जयश्री दिलीप देशमुख यांनी मुदखेड शहराच्या विकासाचे ध्येय ठेवत नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविण्याची तयारी दर्शविली आहे. भाजप महिला मोर्चा शहराध्यक्ष आणि माजी तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी पक्ष संघटनेत भक्कम कामगिरी केली आहे. महिला संघटना आणि सक्रिय कार्यात त्यांचे योगदान उल्लेखनीय राहिले आहे. पक्षश्रेष्ठींनी संधी दिल्यास मी मुदखेड नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवणार आणि जिंकणारच, असा ठाम विश्वास सौ देशमुख यांनी व्यक्त केला. भाजपाच्या निष्ठावान आणि सक्रिय नेत्या म्हणून त्यांची उमेदवारी मुदखेडच्या राजकारणात नवी दिशा देणारी ठरू शकते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.